मी युवा भीमसेना युवा जिल्हाध्यक्ष शेखर कांबळे. 23/1/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचं आंदोलन चालू आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की लातूर तालुक्यातील, औसा तालुक्यातील लोतगाव असेल, बुधोडा असेल, रामेगाव असेल, या सर्व ठिकाणचे थिएटरवरचे DJ बंद झाले पाहिजेत आणि तिथले कला केंद्रावरचे जे कलाकार आहेत, ढोलकी मास्तर असेल, पेटी मास्तर आहेत, त्यांना रुजू करून तिथला DJ बंद करावा आणि वेळेच्या भानामध्ये राहून त्यांनी कला केंद्र चालवावं. टायमिंग 12-1चा आहे, तरी पहाटपर्यंत, पहाट 5-4पर्यंत त्यांचं कला केंद्र चालू राहते. आणि कला केंद्रामध्ये असा प्रकार आहे की तिथं म्हणजे जी महिलेचा साज असतो तो साज राहिलेला नाही. हाफ कट, हाफ पॅन्ट अशा पद्धतीचा डान्स बार चालू आहे महिलांचा तिथं. तर याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी. आणि दुसरी अशी मागणी आहे आमची की लातूर शहरामध्ये, औसा शहरामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जो अवैध पद्धतीने ओव्हरलोड गाड्या चालत आहेत, खडी केंद्राच्या असतील, इटभट्टीच्या असतील, लाकडी अड्ड्याच्या असतील, रेतीच्या असतील, फिटनेस नसणाऱ्या गाड्या असतील.